गिरीश, आपण पाहतोय महत्वाचे जे पुरावे जे आवश्यक होते ते पुरावेच नाहीये असं थेट कोर्ट म्हणतंय. काय अपडेट?
नक्कीच ज्या आरोपांवर, ज्या पुराव्यांवर किंवा जे काही दावा केलेला होता, आरोप केलेला होता, त्या आरोपांमधूनच या ठिकाणी सबळ पुरावे नसल्याचा या ठिकाणी निर्णयामध्ये वाचन करण्यात आलेलं आहे. आपण जर बघितलं, सुरुवातीला जो आरोप करण्यात आला होता साध्वी प्रज्ञा सिंह यांच्यावर की त्यांच्या गाडीचा वापर करण्यात आला, मात्र चेसिस नंबर देखील या ठिकाणी मिळालेला नाही आणि संबंधित पुरावे या ठिकाणी नाही आहेत. त्यामुळे अशा पद्धतीचा एक निर्वाळा या ठिकाणी या निर्णयामध्ये देण्यात आलेला आहे किंवा वाचन या ठिकाणी केलं जात आहे. तर दुसरीकडे या ठिकाणी अजून एक म्हणजे पुरोहित पुरोहित यांनी जे आर डी एक्स पुरवले असा एक आरोप हा पुरोहित यांच्यावर करण्यात आला होता, मात्र सबळ त्या संदर्भातील पुरावे देखील नसल्याचं या ठिकाणी न्यायमूर्तीने सांगितलेलं आहे. निर्णय वाचन करताना त्यांनी या संदर्भातील उल्लेख केलेला आहे. याशिवाय या संपूर्ण प्रकरणात या घटनेमध्ये एकशे एक जखमी झाले होते, मात्र एकशे एक नाही तर पंच्याण्णव जखमी झालेत अशा पद्धतीचा वर्डिक्ट देखील या ठिकाणी कोर्टाने आता दिलेला आहे. अजून काय काय या ठिकाणी संदर्भातील इतर जे आरोप आहेत, ज्या आरोपांवर आरोप जे काय आरोप ठेवण्यात आले त्या संदर्भात निर्णय काय देतोय याकडे साऱ्यांचं लक्ष असेल. मात्र विशेष करून जे सातत्याने साध्वी प्रज्ञा सिंह ठाकूर यांच्यावर जे आरोप केले जात होते, सातत्याने ज्या चर्चेत राहिलेल्या होत्या, त्या संदर्भातील जेव्हा ज्या त्यांची जी गाडी होती एल एम एल ही जी गाडी ही साध्वी प्रज्ञा सिंह यांची वापरण्यात आली होती असा जो आरोप करण्यात आलेला होता, त्या संदर्भातील जी चेसिस आहे ती चेसिस मिळालेला नाही, चेसिस नंबर मिळाला नाही. याशिवाय फिंगरप्रिंट्स हे पूर्णपणे नाही आहेत अशा पद्धतीचा एक युक्तिवाद करण्यात आला. त्या संदर्भातील उल्लेख या ठिकाणी आजच्या या निर्णयात केलेला आहे. पुरोहित यांच्या संदर्भात देखील तशाच पद्धतीने या ठिकाणी जे एन I एने आणि सुरुवातीला ए टी एसने जे आरोप केलेले होते की आर डी एक्स पुरवण्यासाठी, जे बॉम्ब बनवण्यासाठी जो आर डी एक्स लागतो तो आर डी एक्स पुरवण्याचं काम या ठिकाणी पुरोहित यांनी केलं. मात्र या संदर्भातील ज्या ते पुरावे सबळ पुरावे नाहीत किंवा आर डी एक्स त्यांनी पुरवला या संदर्भातील काही सबळ पुरावे नाहीत किंवा त्यांनी ठिकाणी त्या इतर ठिकाणी काही प्लांट केला अशा संदर्भातील कोणतेही पुरावे सबळ पुरावे नाहीत अशा पद्धतीचा एक उल्लेख या आजच्या या निर्णयामध्ये करण्यात आलेला आहे. त्यामुळे हे जे दोन आपण जर पाहिलं तर दोघांचे वरती जे आरोप आहेत त्या संदर्भातील उलट या संदर्भातील कोर्टाचं निर्णयाचं वाचन केलं जाते. त्यामुळे दोघांनाही या ठिकाणी निर्दोष मुक्तता होते का याकडे आता साऱ्यांचं लक्ष असेल. आणि इतर जे पाच आरोपी आहेत त्या पाच आरोपींवर जे आरोप आहेत त्या संदर्भातील त्यांचा काय निकाल दिला जातो हे देखील पाहणं महत्त्वाचं असेल. वाचन सध्या सुरू आहे, त्यामुळे त्याकडे सर्वांचं लक्ष आहे. एकशे एक विशेष करून आरोप यामध्ये होता की सहा मृत्युमुखी आणि एकशे एक जखमी, तर एकशे एक जखमी.
निश्चितच गिरीश, काही वेळासाठी थांबवते.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.